नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मागील चार दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये धनगर आरक्षणासाठी एक युवकाने आत्महत्या केली. या युवकाकडे एकही पवारांचा प्रतिनिधी आला नाही. मराठा समाजाचा प्रश्न आल्यावर सर्वात आधी आझाद मैदानावर रोहित पवार गेले. हा प्रश्न पेटवावा म्हणून तुम्ही तेथे हजर राहिले होते. रोहित पवारांच्या अंगात रक्त नाही वाहत, जातीयवाद वाहतोय असा हल्लाबोल गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. अहमदनगर येथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी संवाद साधला. गोपीचंद पडळकर म्हणाले की, राज्यातील गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. ही भूमिका आम्ही सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा मांडली. त्यामुळे ओबीसी समाजाने आता सर्व लढण्या लढाईसाठी तयार व्हा. धनगर आरक्षणाबाबत मी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेऊन आलो. धनगर आरक्षणाची बारा फेब्रुवारी तारीख ही अंतिम तारीख आहे. उच्च न्यायालयाने काही प्रश्न विचारले आहे, त्याचे उत्तरे बारा तारखेला द्यायचे आहेत. आम्ही जवळपास दीडशेपेक्षा जास्त पुरावे देखील आहेत. या महिन्यात धनगर आरक्षणाचा निर्णय कोर्टाकडून लागणार आहे, असे गोपीचंद पडळकर म्हणाले आहे. राष्ट्रवादी नेते छगन भुजबळ यांनी सतरा नोव्हेंबरला झालेल्या ओबीसी मेळाव्याच्या पूर्वीचा आपल्या मंत्रिपद मंत्रिपदाचा राजीनामासुद्धा दिला आहे. याबाबत विचारले असता गोपीचंद पडळकर म्हणाले की, छगन भुजबळ यांनी राजीनामा मागणाऱ्यांना सुद्धा चपक केली आहे. ओबीसी एल्गार मेळाव्यातून गोपीचंद पडळकर यांनी तोफ डाकली आहे. तर ते म्हणाले की, नवीन शब्द आला, सगळे सोयरे. आधी पेक्षा देऊन बोनस सर्टिफिकेट घेतले जात होते. ओबीसीच्या आरक्षणावर हात न लावता तर संविधानाचा डासा जेसीबीने उखडण्याचा प्रयत्न चालू आहे. आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देता देत असताना सगळे सोयरे हे नवीन आहे. अधिसूचना काढून सरकारने गोडचूक लागण्याची अशी टीका त्यांनी इथे केली आहे. मनोज जरांगे यांनी आता असं एक उपोषण करा की उभ्या भारताच्या शेतकऱ्यांना कुणबी दे कुणबी दाखले द्या, म्हणजे संपूर्ण देश हा कुणबीमध्येच जाईल आणि मनोज जरांगे यांना पितामहलची डिग्री मिळेल, असा टोला ओबीसीचे नेते प्रकाश शेंडगे यांनी जरांगे पाटलावर लावला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, रोहित पवारांच्या अंगातले रक्त नाही तर जातीयवाद वाहतोय असे गोपीचंद पडळकर यांनी हल्लाबोल केला. तर तुमचा या विषयावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.